नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, बहुजन सौरभचा मुख्य संपादक. बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देश विदेशात वेगळं वातावरण सुरू झालेलं आहे. आजची तारीख अठ्ठावीस जानेवारी, आजचा रविवार. तीन चार दिवस सुट्ट्या आल्या, त्याच्यामुळे सरकारी ऑफिसेस सर्व बंद होती आणि सर्वजण या देशातल्या ज्या विविध घटना घडत होत्या त्याकडे सर्वांचं लक्ष होतं. महत्त्वाची घटना म्हणजे बिहारची. बिहारमध्ये नितीश कुमार जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी बी जे पीच्या पक्षामध्ये जाण्यासाठी प्रयत्न आणि सर्वांचं लक्ष त्याच्यावरती आणि त्या अनुषंगानं लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या वेगळ्या मिटिंगा आणि जे डी यूच्या मिटिंगा अशा पद्धतीच्या त्या सारखा तो प्रवाह सुरू होता. का जात आहेत, कशासाठी जात आहेत, त्याच्यावरती अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीचं विश्लेषण केलेलं आहे. परंतु एक गोष्ट मात्र या सर्वावरनं आमच्या लक्षात येते की घटना होतच असतात, घटनेला काही हे नाही आणि वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये होत असतात. ज्यावेळी चीफ मिनिस्टर तिथे बसलेला असतो, एवढा मोठा पक्ष चालायचा असतो, तर तिथे पैसा, थोडंसं फेवरेटिझम, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या घटना घडत असतात. आणि ई डी सी बी आयच्या ज्या कंटिन्युअसली तिथे धाडी सुरू होत्या, त्यांच्या जवळपासच्या लोकांवरती ज्या सुरू होत्या, त्याच्यामुळे त्यांना ज्या डा सी बी आयला ई डीला ज्या डायरीज सापडल्या रेड कलरच्या आणि त्याच्यामध्ये जे जे काही गुपित लपलेलं होतं, तर सर्वांचं मत असं आहे की त्याच्यामुळे बहुधा नितीश कुमार एकदम त्या ई डीच्या जवळ यायला लागले आणि तिथेच ते थांबले, कारण त्यांनी आपली भूमिका स्वच्छ असल्याचं त्यांनी ते सर्व ज जगजाहीर होतं. परंतु अनेकदा माणूस किती ओरडत असला, किती बोंबलत असला की बा मी स्वच्छ आहे, पण तो किती स्वच्छ आहे काय हे वेळच सांगत असते. आज एक महत्त्वाची बातमी मला तुम्हाला सांगावीशी वाटते, महत्त्वाचं एक आव्हानही करावंसं वाटतं की आम्ही लोक फार लकी आहोत. आंबेडकरी समाजाने प्रकाश आंबेडकरला डोक्यावर घेतलं नाही, रामदास आठवलेला डोक्यावर घेतलेलं नाही, कवाडेंना डोक्यावर घेतलेला नाही, की ते कुठल्याही पक्षावरला डोक्यावर घेतलेला नाही. त्याच्यामुळे आजही आमचा लीडर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. त्याच्यापेक्षा आम्ही कोणालाही मोठं करत नाही किंवा आम्ही डोळे बंद करून कोणाच्या मागे लागण्याची गरज नाही. परवा आमच्या प्रकाश आंबेडकरांची एक बातमी होती की मी काँग्रेसलाही बी जे पीलाही धडा शिकवेल आणि बी जे काँग्रेसलाही धडा शिकवेल. मागच्या वेळेस मी फक्त एकच सीट महाराष्ट्रामध्ये खासदारकीची आणू शकलो, हे शौर्य नाही.
त्यांची खंत आहे प्रकाश आंबेडकरची की त्यांनी मला बोलवावं. अरे पण त्याच्या आधी तुमची काहीतरी कर्तृत्व असलं पाहिजे. पाच दहा आमदार खासदार कॉर्पोरेशनमध्ये तरी तुमचं काहीतरी असलं पाहिजे. कसं काय ते बोलतील? आणि ही भाषा नको आहे कोणत्याही पॉलिटिकली लोकांना की यावेळेस मी काँग्रेस सर्व संपवेल. ते स्वतःच्या यावेळेस विधानसभेच्या ह्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर म्हणले, किती वोट मिळाले, हजार, पंधराशे, बाराशे, ही काय अवस्था आहे का? मग अशा ठिकाणी सर्व आंबेडकरी समाजाने त्यांच्या मागे का जावं? जिथे जिथे प्रकाश आंबेडकर जेव्हा जेव्हा कुठेतरी ज्या ज्या एरियात आले तर स्थानिक लोक त्यांच्या स्वागतासाठी किती असतात, ते स्थानिक लोकांना तरी ओळखतात का? अशा अनेक बाबी आहेत. आणि पॉलिटिकली एवढा ॲम्बिशियस असून होत नाही, संयमता असते, अनेक ठिकाणी गोष्टी असतात. अशा पद्धतीने आपण आंबेडकरी समाज हा त्याच्या बाहेर आलेला आहे. आंबेडकरी समाज हा माणसं ओळखतो आणि आपल्या गुणाच्या आधारावरती आणि बी जे पीला सपोर्ट होऊ नये ही आपली भूमिका ठेवून आपण वेगवेगळ्या पद्धतीने काँग्रेसला आपण प्रोत्साहन देत असतो. कारण काँग्रेसकडे जातीयवाद नाही. आज खरगे हा बुद्धिस्ट माणूस आहे आणि एवढ्या मोठ्या पोस्टवरती तो तिथे बसलेला आहे काँग्रेसच्या. आणि ही काही भाषा आहे की मी काँग्रेसला एकच मागच्या वेळेस मिळवू शकलो. अरे मग कोणाला तुम्ही मदत केली? तुम्ही बी जे पीला मदत केली, मग असं बोला ना. म्हणजे प्रकाश आंबेडकर आंबेडकरांनी हेही सांगावं की मी इनडायरेक्टली बी जे पीला मदत करत असतो, काँग्रेसला फक्त एकावरती आणून सोडलं. ह्या अशा पद्धतीची भाषा मला असं वाटतं की पॉलिटिकली लेवलवरती होऊ नये. ऑफकोर्स मी काही लोकांना दुखावत असेल तर ती मी माफी मागतो, परंतु ते बरोबर नाही. हे जे आहेत आम्ही सर्व लोकांनी याचं विश्लेषण केलं पाहिजे. एक आज बिहारच्या बा नंतर एक आमची महाराष्ट्राची बात बातमी आहे. जरांगे पाटील यांचं एक उपोषण आणि त्याच्यानंतरचे जे नाटकी नाट नाटक जे झालं आणि मराठ्यांना आरक्षणाचा इश्यू जो होता तो ओबीसीच्या आरक्षणमधनं हिसकावं. अरे त्यांच्यात एवढी ताकद होती तर ओबीसी जनरलच्या इलेक्शन रिझर्वेशनमधून हिसकून दाखव ना. म्हणजे याच्यामुळे काय होईल की मराठा एक वर्ग त्याच्यातला मोठा जो वीक आहे तो पुन्हा तो जरांगे पाटलाच्या याच्यामध्ये होईल. म्हणजे मराठ्यांचा किती लोकांनी विभाजन करावं, उद्धव ठाकरे करतील की शरद पवार करतील की अजून कुठल्या पार्ट्या करतील किंवा जरांगे पाटील करेल, हे किती म्हणजे मराठ्यांना जेवढ्या पद्धतीने वाटता आलं तेवढ्या वाटता करतील. पण आज जी घटनाच्या माध्यमातून त्यांना काहीच मिळालेलं नाही मराठ्यांना. आज जे प्रमाणपत्र त्यांनी इश्यू करतायत त्या प्रमाणपत्राला काही इश्यूच नाही. जे पॅरामीटर्स ठरवलेले आहेत ओबीसीचे त्याच्यामध्ये मराठे बसतच नाही. तर उद्या पुन्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये ते मॅटर जाईल आणि याचा परिणाम काय होईल की कास्ट व्हेरिफिकेशन येईल आणि सर्व लोकांना पुन्हा रस्त्यावर यावं लागेल. लोक नोकऱ्यावर लागतील, बायका चांगल्या पोरी मिळवतील, लग्न होतील आणि नंतर त्यांना कास्ट व्हेरिफिकेशनच्या ह्याच्यात काढून टाकतील. अशा ज्या घटना हलबांसोबत झालेल्या आहे अशा पुन्हा होऊ नये. म्हणजे पुन्हा हे असे लोक जे शॉर्ट टर्मसाठी आपला गेम करतात, बी जे पीच्या लोकांनी जो केलेला गेम आहे असं सर्वच बोललात बोलतात, अशा पद्धतीचे गेम होऊ नये.
आ, सर्वात आज अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे यावेळेस जे काही ई व्ही एमवरती जे सुरू आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये सर्व लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. नागपुरामध्ये एक रॅली झाली, जवळपास तिथे तीन किलोमीटर लांब एवढी मोठी रॅली होती. आमचे मित्र अनेक संघटनांची हे केलेलं आहे, एक संयोजक म्हणून एक अमिताभ पावडे राहिले, परंतु बाकीच्या सर्व लोकांनी जे नॉन पॉलिटिकल आहेत या लोकांनी मोठी रॅली काढून परवा सव्वीस जानेवारीला एक आपलं प्रदर्शन हे केलेलं आहे. ही खरी अर्थानं हे आहे, काही मागण्या नाही, काय नाही, फक्त संविधान बचाव रॅली. संविधान बचाव रॅलीनी एक मोठा संदेश लोकांपर्यंत आलेला आहे की आम्ही पॉलिटिकली नाही, परंतु पॉलिटिकली याच्यात जर संविधानाची पायमल्ली होत असेल तर निश्चितच आम्ही रस्त्यावर उतरू. हा संदेश मात्र सर्व पूर्ण भारतभर गेला आणि अशाच रॅली अशाच रॅली पूर्ण भारतभर निघायला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही आशा बाळगतो. एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला मुंबई नागपूरची ते तुम्हाला दाखवू. चल बघा, आज आपण नेहमीप्रमाणे बुद्धाच्या याच्यावरती आम्ही एक छोटीशी क्लिप दाखवत असतो. बुद्धाच्या क्लिपमध्ये आम्ही एक छोटीशी घटना, एका गावामध्ये भगवान बुद्ध जात असतात, भंते त्यांच्यासोबत आनंद असतात आणि त्या ठिकाणी एक छोटंसं काही एक काही लोकांची गर्दी होते आणि तिथे मग त्याच्यात ते बुद्ध विचारतात की तुम्ही सर्वात पहिले पंचशिलाचं पालन करता काय? त्यावेळेस अनेक लोक म्हणतात करतो आम्ही. मग तुम्ही वरिष्ठांना तुम्ही न्याय देता का? वरिष्ठांशी प्रेम करता का? किती लोकांशी करता? हे अनेक प्रश्न त्यांनी विचारतात आणि एवढ्या कमी भाषेमध्ये बुद्ध त्यांना समजावतात. अत्यंत महत्त्वाची क्लिप आहे, आहे छोटीशी आहे, चला बघूया आपण ती क्लिप.
अरे बुद्ध आ गए. प्रणाम प्रणाम प्रभु जी, प्रणाम. आइए आइए, इस पेड़ के नीचे कुछ पल के लिए विश्राम कीजिए. आइए ना, विश्राम कीजिए, आइए.
जी बुद्ध, थोड़ी देर यहाँ विश्राम कीजिए. कृपया आज उपदेश मत दीजिएगा, आप पहले से ही थके हुए हैं.
आनंद, परम सत्य का ज्ञान आकाश में नहीं, मनुष्य के हृदय में होता है.
क्या आप सभी पंचशील का पालन करते हैं?
हाँ, हाँ, हाँ।
हाँ।
तो आज हम सब मिलकर एक प्रण लेते हैं कि अपनों से छोटों से हम निर्मलता का व्यवहार रखेंगे, अपनों से जो वृद्ध हैं उनसे दया का भाव रखेंगे, जो प्रयत्नशील हैं उनसे सहानुभूति का भाव रखेंगे, और जो निर्बल है, चाहे वो बुरा ही क्यों ना हो, उससे उदारता का भाव रखेंगे। ध्यान रहे, हमारे जीवन में कभी ना कभी ये सभी दशाएं आती हैं।
प्रभु, कभी कभी हम ना चाहते हुए भी नीच व्यवहार और प्रवृत्ति में वापस गिर जाते हैं।
यदि ये भाव आपके अंतर में आया और फिर भी आप नीच प्रवृत्तियों में गिरे तो स्वयं ही संभल जाएंगे। जो हम हैं वो केवल विचारों के कारण ही हैं। यदि हम बुरा सोचेंगे तो हमारे कर्म भी बुरे बनेंगे और दुख हमारे जीवन में छाया की तरह चलेगा। जैसे बैल के पग रखते ही बैलगाड़ी उसी दिशा में घसीटती जाती है, और यदि हम अच्छी सोच रखेंगे तो हमारे कर्म भी अच्छे होंगे और सुख सदैव हमारे जीवन में छाया की तरह चलेगा।
यदि जीवन का निचोड़ कुछ और हो तो क्या होगा महात्मा?
अंत में तीन बातें ही महत्वपूर्ण हैं। पहली, क्या हम सहृदय से प्रेम कर सकते हैं? दूसरी, क्या हम पूर्णतः जी सकते हैं? और तीसरी, क्या हम गहराई में जाकर सब कुछ छोड़ सकते हैं?
बुद्ध, नालागांव से समीर चंद गुरुदेव शरीपुत्र का समाचार लेकर आए हैं।
हम सभी के जीवन का लक्ष्य है जीवन के लक्ष्य को ढूंढना, और वो मार्ग मिलते ही उसके लिए पूर्ण हृदय और आत्मा से स्वयं को समर्पित कर देना।
यानंतर आपण बघूया बहुजन सौरभचा आजचा अंक. आज आम्ही काय काय दिलेले. आज आमची महत्त्वाची बातमी म्हणजे मराठा आंदोलन यश, सरकारकडून सर्व मागण्या मान्य, आता नोटिफिकेशन काय निघणार आहे काय नाही. आणि त्याच्यानंतर त्याच्या शेजारी आम्ही छगन भुजबळांची सर्वपक्षीय संघटनाच्या नेत्यांनी बोलावली बैठक, मुंबईची बातमी. आता असं आहे की जे ओबीसी ज्यांच्यातनं ते रिझर्वेशन गेलं ते निश्चितच नाराज होतील आणि ते पुन्हा रस्त्यावर येतील की बाबा आम्ही लोक मागासले कोण, मराठी की आम्ही. आता ह्याचा निर्णय लागेल. आयुष्य निर्मात निर्माणी कंपनी भीषण स्फोट, एका कर्मचाऱ्याचा मृत्यू, ही भंडाऱ्याची बातमी आहे. वर्धेतील अग्निवीराला कर कर्तव्यावर कर्तव्यावर मृत्यू, एक वर्धेचा आमचा अग्निवीर होता. जे डी यू दहा आमदारांना लालूंचा फोन. लालू आता जे बिहारमध्ये जे सुरू आहे त्याच्यामध्ये त्यांची पुन्हा महत्त्वाची भूमिका आहे. एक पुन्हा अरविंद केजरीवालांची आमची एक बातमी आम्ही घेतलेली आहे. भाजपाने आमच्या सात आमदारांना दिल्ली प प्रत्येकी पंचवीस कोटीची ऑफर दिलेली आहे. बिहारमध्ये मोठ्या घडामोडी. तर संविधान बचाव देश बचाव, नागपुरातील निघाली भव्य स्कूटरवर कार रॅली, त्याच्यातले क्षणचित्र त्याच्यात दिलेले आहेत. आम्ही आम्ही सर्व आंबेडकरी चर्चासत्र, अध्यक्ष देवीदास घोडेस्वार, अशोक प्रमुख वक्ते अशोक सरस्वती. आज आज आम्ही बघूया पान चारवरती आम्ही काय काय दिलेले. मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणात होणार बौद्ध नवबौद्धाची नोंद, शिष्टमंडळाच्या पाठपुराव्याची घेतली महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाने घेतली दखल. आज त्याच्याच बाजूला प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम यांना पद्मश्री, आमचे जवळचे मित्र, दीक्षाभूमीचे ते एक स स्थायी सदस्य आहेत. अत्यंत चांगला आमचं त्यांचं मोठं नावही आहे आणि ते आहेतही. एक आंबेडकरी समाजाला एक प्रतिष्ठा देणारं एक नाव म्हणून त्यांची ग गणना होते. कॅरम स्पर्धेत लिखित अंजली निशिकांत चॅम्पियन. महावितरणाच्या ब्राह्म ब्रह्मस्तोप कर्मचाऱ्याचा मारहाण व शिवीगाळ. खासदार क्रीडा महोत्सवाचा समारोप आज. विविध संस्था संघटनातर्फे पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. महत्त्वाच्या होत्या भारतीय बौद्ध महासभा, उच्च न्यायालयात उच्च न्यायालय नागपूर, नवयुवक उच्च प्राथमिक शाळा, अभंग उच्च प्राथमिक शाळा, मंगलदीप नगर, बार्टी संस्थेत प्रजासत्ताक दिवस, राष्ट्रीय समाज पक्ष, नागार्जुन अभियांत्रिकी महाविद्यालय, सम्यक बहुउद्देशीय संस्था त्रिमूर्तीनगर, अशा अनेक संस्थांनी सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम साजरा केला. त्याच्या आम्ही इथे बातम्या तिथे दिलेल्या आहेत. आज बघूया पाच दोनवरती आज रविवार असल्यामुळे आज आमचा अग्रलेख नाही, परंतु आज आमचे विमल कीर्ती सरस्वती अशोक अशोक सरस्वती यांचा एक सुंदरसा लेख आज आम्ही तिथे दिलेला आहे. ओबीसी आदिवासी दलित समाजाच्या वैचारिक क्रांतीचे गतिरोध.
अत्यंत सुंदर आणि मार्मिक लेख आहे, वाचनीय आहे. सर्व पॉलिटिकली अभ्यास करून अशोक सरस्वतींनी तो लेख लिहिलेला आहे. आम्ही तुम्हाला निवेदन करील की तुम्ही सर्वांनी तो वाचावा. आज रविवार असल्यामुळे भरपूर वेळ आहे तुमच्याकडे. सावित्री माईच्या अवतीभोवती अलक्षित कर्तृत्व कर्तृत्ववान महानयन नायकांची नोंद, आज आमचा हा लेख प्राध्यापक दिनेश कोटांगळे यांचा आहे, अत्यंत सुंदर आहे. बुवाबाजीच्या उच्चाटनाचा मार्ग कोणता, डी एन लाखे आमचे मित्र यांचा एक सुंदरसा लेख आहे. मानवी मूल्यासाठी साठीची युद्ध घोषणा, आम्ही युद्धखोर आहोत, एक जनार्दन मोहिते यांचा लेख आहे, सुंदर लेख आहे. त्याच्यावरती त्यांनी मानवी मूल्यांचं कसं जपन आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काय करावं याच्यावरती सुंदरसं त्यांनी लिहिले लिखाण आहे. आज बघूया पान चारवरती, पान चारवरती पहिले दलित पत्रकार आणि समाजसुधारक गोपाळबाबा वलंगकर वलंगकर यांचे स्मारक स सुरक्षित का, विलास गजबे आमचे भागधारक आहेत, त्यांनी हा सुंदरसा लेख लिहिला. संडेचा त्यांचा एक कॉलम असतो. आज लोकाभिमुख लोककला कलावंत गायक श्रावणदादा यशवंते याच्यावरती सुंदरसा एक लेख राष्ट्रपाल सावंत यांचा आहे. जिद्दी व ध्येयवाद ध्येयवादी स्त्रीची अनोखी कहाणी सूर्य गिळणारी मी, एक प्रीती तिरपुडे यांचा एक सुंदरसा लेख आम्ही लिहिलेला आहे. आजचा रविवार असल्यामुळे आज आमचे मित्र प्राध्यापक भीमराव गायकवाड यांचा काव्यफुले म्हणून एक कॉलम असतो, त्याच्यामध्ये अनेक कविता त्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. आजचे महत्त्वाचे कवी सेकराव राऊत सावनेरचे, एक चंद्रकांत सावळकर, सुषमा काक्षणवार, चिंतामन भागवन, एक जयभीम संदीप, नंतर एक प्रिवी खोब्रागडे, एक लाखनीची, अशा पद्धतीच्या आमच्या वेगवेगळ्या कविता आहेत. अशा पद्धतीने आम्ही बहुजन सौरभचे आज चारही पानं संपवलेले आहेत. पुन्हा मी तुम्हाला एक निवेदन करील की तुम्ही लोकांनी सर्व बातम्या ज्या असतात त्याच्या खोलपर्यंत पाहायला पाहिजे की आज ज्या ज्या एका माणसाच्या मागे पूर्ण समाजाने जाणं हे समाजाला फार मोठा धोकादायक आहे. त्याच्यामुळे आपण लोकांनी वेळेची जाण ओळखावी. कोण आपल्याला बी जे पीकडे घेऊन चालला, कोण आपल्याला दुसऱ्या पक्षाकडे घेऊन चालला, आज कोणत्या कोणत्या पक्षासोबत राहून आपली काय स्थिती राहील याच्याबद्दल सातत्यानं तुम्ही अभ्यास केला पाहिजे. बातम्या ऐकून नाही पण बातम्याचं विश्लेषण कर केलं करता आलं पाहिजे, थोडासा विचार केला पाहिजे. आज जे बाबासाहेबांनी आपल्याला जे विचार करण्याची एक भगवान बुद्धाचा मार्ग सांगून आपल्याला बुद्धाच्या तत्त्वज्ञानासोबत आपली जी नाड बांधलेली आहे ती अत्यंत मोलाची आहे. आपण धन्यवाद आहोत, आपण आपण धन्य आहोत की आज आपल्याला बाबासाहेबांनी बुद्धाचा परिचय करून दिलेला आहे, कबीरांचा परिचय करून दिलेला आहे, महात्मा फुलेंचा परिचय करून दिलेला आहे. मी एवढं बोलतो आणि भेटूया उद्या पुन्हा एकोणतीस तारखेला. तोपर्यंत जय भीम.